नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. मुंबई गोवा हायवेच्या ठेकेदाराच्या अभियंत्यांना सर्वोत्कृष्ट नागरी पुरस्कार द्यायचा का? मुंबई गोवा महामार्ग आणि निकृष्ट दर्जाचे काम हे समीकरण गेली चौदा वर्ष सर्वसामान्य कोकणवासी पाहत आहेत. कारण ठेकेदाराच्या अभियंत्यांची हुशारीचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या पहिल्या टप्प्यातच अनेक त्रुटी आहेत. मग त्यामध्ये अंडरपासची दयनीय अवस्था असेल, रस्त्यावरून पावसाळ्यात पडणारे धबधबे असतील, लाईट व्यवस्था असेल, हे कमी होते की काय? तर जित्याच्या अंडरपासच्या पुलावर आणि हमरापूरच्या उतारावर बारा दिवसापासून रस्ता खोदला आहे आणि त्या रस्त्याला बॅरिकेटर करून बंद केले आहे. महत्वाची बाब म्हणजे पावसाळ्याचे दिवस असल्याने त्यात हमरापूरच्या उतारावरील लाईट सुद्धा बंद असल्याने वाहन चालकांना बॅरिकेटर दिसत नाहीत. साधे त्या बॅरिकेटरवर रिफ्लेक्टर लावण्याची तसदी सुद्धा ठेकेदार जे एम म्हात्रे यांच्या अभियंत्यांनी केले नाही. त्यामुळे उतारावरून येणारी वाहनही भरधाव वेगाने येत आहेत. त्यामुळे अपघात होऊन मोठी दुर्घटना होऊ शकते. असे असताना स्वतःला अभियंते म्हणून मिरवणारी ही ठेकेदाराची मंडळी सुरक्षतेच्या दृष्टीने कोणतीही उपाययोजना करत नाही. त्यांच्या या कामगिरीबद्दल त्यांना सर्वोत्कृष्ट नागरी पुरस्कार देऊन सन्मानित करणे गरजेचे आहे. त्यांनी बरोबर अपघात कसा होईल याची व्यवस्था केली आहे. जे एम म्हात्रे इन्फ्रास्ट्रक्चरचे अभियंता धीरज पाटील यांच्याशी भ्रमंती ध्वनीवरून संपर्क करून विचारणा केली असता त्यांना त्या बॅरिकेटर बद्दल आणि खड्डे भरल्याबद्दल ठोस माहीत नसल्याने माहिती घेऊन सांगतो असे सांगितले. परंतु दिवसभरात त्यांची माहिती घेण्याचे काम पुरे न झाल्याने त्यांनी नक्की काय प्रकार आहे हे सांगितलेच नाही. एकंदरीत ठेकेदार आणि राष्ट्रीय महामार्ग प्रशासन जिते आणि हमरापूर येथे अपघात होण्याची वाट पाहत आहे का? तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.
रायगड माझा रायगड, रायगड आपला रायगड.
रायगड माझा रायगड.